Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात भारत आश्वासन विभागात भरती निघालेली आहे. तीनशे पंचवीस जागा भरणार आहेत आणि वय कमीत कम कमीत कमी एकवीस आणि कमाल वय पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज फी नसणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. The New India Assurance Company Limited, a Government of India undertaking, engagement of apprentices. Apprentice नोकरी असणार आहे ही. तीनशे पंचवीस हवे आहेत. Engagement of apprentice under Apprentice Act. त्यानंतर closing date of online registration पाच ऑक्टोबर आहे. ओपनिंग एकवीस सप्टेंबर आहे आणि ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे बारा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर. टेंटेटिव्ह डेट्स आहे, म्हणजे ह्यामध्ये एक्झाम होऊ शकते आणि नऊ हजार पर मंथ स्टायपेंड मिळणार आहे. टोटल सीट पहा तुम्ही. अंदमान निकोबारमध्ये एक, आंध्र प्रदेशमध्ये दहा, अरुणाचल प्रदेशमध्ये एक, आसाममध्ये पाच, बिहारमध्ये पाच, चंदीगडमध्ये तीन, छत्तीसगडमध्ये चार, दादरा नगर हवेली आणि दमण दीवमध्ये एक, दिल्ली सतरा, गोवा तीन, गुजरात वीस, हरियाणा सात, हिमाचल प्रदेश दोन, जम्मू काश्मीर चार, झारखंड पाच, कर्नाटका तेरा, केरला पंधरा, लेह एक, लक्षद्वीप एक, मध्य प्रदेश बारा, महाराष्ट्र पंच्याहत्तर, मणिपूर दोन, मेघालय दोन, मिझोरम एक, नागालँड तीन, ओडिशा सात, पुडुचेरी दोन, पंजाब बारा, राजस्थान बारा, सिक्कीम दोन, तमिळनाडू चोवीस, तेलंगणा दहा, त्रिपुरा चार, उत्तर प्रदेश बावीस, उत्तराखंड पाच, वेस्ट बेंगॉल बारा अशा टोटल तीनशे पंचवीस जागा असणार आहेत. त्यानंतर <clears throat> आपण पाहू शकतो रिजनल हेड ऑफिस इथे दिलेलं आहे. आपण महाराष्ट्राचं पाहू, मुंबई, नागपूर आणि पुणे. त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया इथे दिलेला आहे. तीस वय वर्षापर्यंत तीस आणि कॅ कॅटेगरीजच्या कॅन्डिडेटसाठी रिलॅक्सेशन आहे. त्यानंतर <clears throat> ट्रेनिंग देणार आहे ते. एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे दिले, ग्रॅज्युएट कोणत्याही डिसिप्लिनमध्ये. रजिस्ट्रेशन प्रोसेस इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच्यावर जाऊन करिअर ऑपॉर्च्युनिटीजवर क्लिक करायचं आहे आणि ॲप्लिकेशन भरायला घ्यायचं आहे. डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहेत. Mobile number, email I D ready ठेवायचा आहे. अप्लाय कसं करायचं इथे दिलेलं आहे. एक्झामिनेशन फी इथे दिलेली आहे.
आठशे रुपये असणार आहे जनरल कॅन्डिडेटसाठी. Eighteen percent G S T म्हणजे nine hundred and forty four rupees. All women candidate सातशे आठ रुपये, एस सी एस टी सातशे आठ आणि पी डब्ल्यू बी डीसाठी चारशे बहात्तर रुपये. एक्झामिनेशनचा पेपर बघा, शंभर मार्काचा शंभर क्वेश्चन्सचा पेपर असेल, सिक्स्टी मिनिट्स म्हणजे एक तासाचा पेपर असेल. रेझर्वेशन्सबद्दल दिलेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल दिलेलं आहे, मेडिकलबद्दल दिलेलं आहे आणि एंगेजमेंटबद्दल दिलेलं आहे, कॉन्ट्रॅक्च्युअलबद्दल दिलेलं आहे, ते वाचून घ्याल. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.